श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तुमची मैत्रीण Innovative Recipeमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रीण, आज आपण पाहणार आहोत वालाच्या शेंगाची भाजी. तर या ठिकाणी वालाच्या शेंगा दोन तीन प्रकारामध्ये येतात. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे बुटका वाल किंवा याला वटाणा वालसुद्धा म्हणतात. तर यामध्ये दाणे हे जास्त प्रमाणामध्ये असतात. तर आमच्याकडे दाणे हे सर्वांना आवडतात, त्यामुळे मी या ठिकाणी घेतलेला आहे हा वटाणा वाल. आणि माझ्याकडे सोबत वटाण्याच्या दाणेसुद्धा या ठिकाणी होते, ते सुद्धा मी यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर आपण आपण याला व्यवस्थित स्वच्छ एक दोन पाण्याने व्यवस्थित याला धुवून घेऊया. तर एकदम असं मी सिंपल पद्धतीने तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे. खूप टेस्टी अशी भाजी लागते. ती या पद्धतीने मी याला एक दोन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल तापवायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित या ठिकाणी तापल्यानंतर यामध्ये मी घातलेले आहे जिरे. तर जिऱ्यांना आपण तेलामध्ये व्यवस्थित तडतडू देऊया. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे कांदा. तर एक या ठिकाणी मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे आणि याला कट करून घेतलेला आहे. तर याला तेलामध्ये एक दोन मिनिटे आपण व्यवस्थित याला परतून घेऊया. कांद्याचा थोडा कलर म्हणजे रंग चेंज होतपर्यंत आपण याला तेलामध्ये परतून घेऊया. एक दोन मिनिटे तेलामध्ये व्यवस्थित कांद्याला परतल्यानंतर आपण यामध्ये घालूया आलं लसणाची पेस्ट. म्हणजे या ठिकाणी मी अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ते आपण यामध्ये घालूया आणि याला देखील तेलामध्ये व्यवस्थित आपण एक दोन मिनिटे व्यवस्थित छान तेलामध्ये परतून घेऊया. तर अतिशय सिंपल पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे आणि खूप टेस्टी अशी लागतात. कोणत्याही प्रकारचे मी जास्त मसाले यामध्ये नाही वापरलेले आहे. अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला मी भाजी दाखवणार आहे. त्यानंतर यामध्ये घातलेला एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, टमाटर. तर यामध्ये मी हे टमाटर यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर यामध्ये घालूया आपण सुके मसाले म्हणजे कोरडे मसाले. तर सर्वप्रथम यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. सोबतच गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा गरम मसाला या ठिकाणी वापरू शकता. एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे मी दोन चमचे, चिमूटभर या ठिकाणी घेतलेले आहे हळद. बस इतकेच, मी जास्त मसाले यामध्ये नाही घातलेले आहे. धनिया पावडर तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही यामध्ये धनिया पावडर वगैरे घालू शकता. जितकी सिंपल भाजी बनवाल तेवढीच आपली भाजी ही चविष्ट बनणार आहे. तर अशा पद्धतीने मसाले आपण व्यवस्थित आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि टोप टोमॅटोला मऊसूत होतपर्यंत आपण तेलामध्ये एक दोन मिनिटे व्यवस्थित शिजवून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता टोमॅटो व्यवस्थित एक दोन मिनिटे आपण छान व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी ज्या शेंगा आपण धुवून घेतलेल्या आहेत त्या शेंगा मी यामध्ये टाकलेल्या आहे. शेंगा म्हणण्यापेक्षा यामध्ये दाणेच हे जास्त प्रमाणामध्ये आहे. तुम्हाला हे मी सांगितलं आहे आमच्याकडे दाणे जास्त आवडते, त्यामुळे मी या ठिकाणी दाणेच यामध्ये जास्त घातलेले आहे. तर याला देखील आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला मी भाजी दाखवत आहे. खूप टेस्टी ही भाजी लागते. व्यवस्थित आपण तेलामध्ये मसाल्यामध्ये दाण्यांना म्हणजे शेंगांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला झाकण ठेवून आपण एक दोन मिनिटे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे.
तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण याला मस्त शिजवून घेतलेले आहे. दोन तीनदा आपल्याला भाजी हे चेक करत राहायची आहे आणि परत आपण या ठिकाणी शेंगा आपण चेक करत राहायचे आहे की भाजी आपली व्यवस्थित शिजली की नाही किंवा दाणे व्यवस्थित शिजले की नाही. दाणे आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचे आहे. तर पुन्हा या ठिकाणी मी याला झाकण ठेवून परत याला शिजवून घेणार आहे आणि या स्टेजवर गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता भाजीचा रंग देखील बदललेला आहे आणि भाजी मस्त आपली या ठिकाणी शिजलेली आहे. आणि शेवट यामध्ये मी टाकलेली आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर आपण टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी अशी ही भाजी लागते ना, अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला ही भाजी सांगितलेली आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.